त्यांचा जाणं हा फार मोठा धक्का आहे मी नांदेड मध्ये गृहमंत्री अमित शाह यांच्या दौऱ्यात होते आणि मला फोन आला अनेक फोन आले की भाऊंचा अपघात झाला आणि फक्त पायाला मार लागला थोडा निरोप आला की डॉक्टर काही सांगत नाही तुम्ही डॉक्टरला बोला ताई मी डॉक्टरला बोलले त्यावेळी ज्या वेदना मला झाल्या त्याच वेदना तीन जून दोन हजार चौदा लाही झाल्या हे स्थान माझ्या आणि माझ्या परिवाराच्या माझे वडील गोपीनाथ मुंडे साहेब जेव्हा आपल्यात राहिले नाही तेव्हा आई तुम्ही आमचे लेख आहात आणि आम्ही नेहमी तुमच्या सोबत राहू असं म्हणणाऱ्या जिजांच्या आत्म्याला एवढंच सांगेन लेकीला तीन दिवसाचं सुत असत तीन दिवस तुमची लेख तुमच्यासाठी इथे बसून आहे आणि हेच नात तुमच्या सर्व परिवाराशी माझ्या श्वासाच्या शेवटच्या क्षणापर्यंत राहील हे वचन मी जिजांच्या आत्म्याला देते कुठलाही इतका इतका गर्व नसणारा आणि अत्यंत अत्यंत गोड असा ज्यांचा चेहऱ्यावर नेहमी हसू असणारा असा जिजांचा चेहरा आपल्या कुणाच्याही डोळ्यासमोरून कधीच जाणार नाही जिजांनी जे प्रेम दिलं मला सगळे पंकजा ताई म्हणत होते मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर जिजांनी ताई साहेब म्हणायला सुरुवात केली ते शेवटचा परवा रामटेकवर माझ्याकडे जेवायला आले तेव्हा पूर्ण पिशवी भरून जांभळ घेऊन आले आणि ताई हे जांभळ मी तुमच्यासाठी आले इतकं माया करत होते राजकारण्याला सर्व मिळत पण माया करणारी माणसं भारी आहे जिजांनी आमच्यावर खूप माया केली सन्मानही दिला आणि प्रेमही केला काही तुम्ही वयाने लहान आहात म्हणून माया पण आणि सन्मानही दिला ही एक साचा होता ईश्वराने पुढच्या पिढीमध्ये अंतरा खूप खूप कठीण आहे जिजांकडून खूप शिकण्यासारखं आहे आणि मी त्यांच्या प्रत्येक गोष्टीतून नेहमी शिकले दोन हजार एकोणीस या निवडणुकीत जिजा इतके आजारी होते रोहित मला सारखा भेटायचा ताई जिजांना काही शक्य नाही जिजा फिरू शकत नाही जिजा खूप आजारी आहे जिजांना म्हणलं जिजा यंदा निवडणूक लढवायची नाही आपल्याला जगणं महत्वाचं आहे सर सलामत तो पगडी पचास जिजा म्हणले ताई तुम्ही म्हणाल ते मान्य आणि जिजांनी ते मान्य केलं लेकरांनी तिघे पोरांनी आणि बहिणींनी आणि सगळ्या भावांनी एवढा प्रेम दिलं एवढी सेवा केली की जिजा मरणापासून परत आले आणि अशा शुल्लक अपघातात नहीं। आज आपल्यातून जिजा गेले मला ईश्वराचा खेळच कळत नाही खरंच ईश्वराला चांगल्या लोकांची तिथेही गरज आहे जिजा त्यामुळेच आपल्यातून आज ईश्वराकडे गेलेले त्यांच्या परिवाराला जस सा माझ्यासाठी हे उभे राहिले तसच त्यांच्या सती हे मुलांसाठी मी उभी राहीन माझी पात्रता किती आहे मला ना माहीत नाही पण कधीही जिजांच्या प्रेमावर आणि त्यांनी केलेल्या मुंडे साहेबांवरच्या भक्तीच म्हणायचे ते अनुमान म्हणायचे काय त्याच माणसाचं जर रक्ताचे गुणसूत्र तपासले ना तर जातीवादाचा अंश देखील आपल्याला सापडणार नाही असा हा माणूस खूप खूप चांगला देव माणूस देवाकडे गेला मी जिजांना मनापासून आदरांजली आणि श्रद्धांजली वाहते लेख म्हणून प्रेमाने ज्यांनी सन्मान दिला आणि लेख म्हणून साथ दिली त्या जिजांच्या परिवाराला मी कधी अंतर देणार नाही असं वचन जिजांच्या साक्षीने दे देते आणि त्यांना ईश्वर मुक्ती देव त्यांना गटी देव हीच प्रार्थना करते आणि म्हणतात ना मरणांती वैरांती पण मरणांती स्नेहांती असं कुठे लिहिले नाही मरणानंतर स्नेह वाढत जातो हे मी माझ्या बाबांच्या बाबतीत बाबतीत तसंच जिजांच्याही बघते समस्त परिवारातर्फे धनंजयची प्रकृती बरी नसल्यामुळे धनंजय आला नाही सर्व परिवारातर्फे मी जिजांना श्रद्धांजली वाहते आणि जिजांनी जाण हे नेहमी आमच्या जीवाला दुःख लावून जाणार आहे असं नाही जायला पाहिजे होतं ईश्वराशी ही माझी कारण असे विश्वासाचे माणसं कधीही कधीही सांगितलं या गलितच्या सुद्धा जिजांनी जे प्रेम ओमराजेने सांगितलं ते अगदी खरं आहे तसच प्रेम जिजांना आणि त्यांच्या परिवारांना आम्ही देऊ आणि तेही समाजाला तसच प्रेम देतील एवढेच विशाल व्यक्त करते